जय श्रीराम मंडळी, आज आपण सगळ्यांनाच आवडणारे sabudana khichdi बनवणार आहोत, ते काही टिप्स सहित. यासोबतच आपण sabudana कसा भिजवायचा हेही या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मस्त अशी लुसलुशीत मौसूद ही खिचडी तयार होते. साबुदाण्याचा एक एक दाणा छान फुलतो. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. इथे मी 1 कप sabudana घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याला भिजवायचा आहे, त्यासाठी मी हा sabudana बाउलमध्ये काढून घेतले. आता आपला sabudana छान मोकळा होण्यासाठी काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ती म्हणजे टीप नंबर 1, आपला sabudana एकदम स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण यामध्ये स्टार्चचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे हा sabudana चिकट होत असतो, म्हणून sabudana कधीही स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इथे मी हा sabudana स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपली टीप नंबर 2, हा sabudana भिजवण्यासाठी इथे मी कोमट पाण्याचा वापर करत आहे. 2 ते 3 ग्लास मी या साबुदाण्यात कोमट पाणी टाकून घेतलेलं आहे. झाकण ठेवून आपल्याला कंप्लीट अर्धा तास ठेवायचा आहे. ही टीप खूप महत्त्वाची आहे. sabudana आपल्याला कंप्लीट अर्धा तास पाण्यात ठेवायचा आहे. इथे अर्धा तास झालेला आहे. आता आपण ह्यातलं पाणी काढून घेऊया. टीप नंबर 3 खूप महत्त्वाची आहे ही टीप. इथे आपल्याला ह्या साबुदाण्यातलं पाणी ह्या चाळणीतून काढून घ्यायचं आहे आणि ह्या चाळणीमध्ये 1 मिनिट हा sabudana असंच ठेवायचा आहे, जेणेकरून या साबुदाण्यातलं सगळं पाणी व्यवस्थितपणे निघून जाईल. इथे बघू शकता या चाळणीतून सगळं पाणी गेलेलं आहे. 1 मिनिट आपण हा sabudana चाळणीतच ठेवणार आहोत. इथे 1 मिनिट झालेले आहेत. आता हा sabudana आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि इथे खूप खूप महत्त्वाची टीप आहे, ती म्हणजे हा sabudana आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचा आहे किंवा कमीत कमी 8 ते 10 तास आपल्याला हा भिजत ठेवायचा आहे. इथे मी हा sabudana रात्रभर भिजत ठेवलेला आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम मोकळा सुटसुटीत हा sabudana छान भिजलेला आहे. प्रेस केल्यावर बघा हा sabudana मऊसूद झालेला आहे. या साबुदाण्यामध्ये जराही पाण्याचा अंश नाहीये. आता या साबुदाण्यामध्ये छान खमंग भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट अर्धा कप टाकलेला आहे. इथे आपल्याला शेंगदाण्याची खूप जास्त पावडर करायची नाहीये, थोडासा जाडसर आपल्याला हा कूट तयार करून यात वापरायचा आहे. हा कूट तुम्ही फोडणीतही टाकू शकता, पण हा कूट असा टाकल्यामुळे या साबुदाण्यामध्ये छान मिक्स होते आणि ह्या साबुदाण्याच्या एक एक दाण्याला या कुटाचं छान कोटिंग तयार होतं आणि यामध्ये जे एक्स्ट्राचं पाणी असेल तर तेही छान ॲब्झॉर्ब होतं. आता इथे मी गॅसवर कढई ठेवले, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि या तेलामध्ये 2 ते 3 चमचे शेंगदाणे छान परतून घेणार आहे. खमंग शेंगदाणे मी भाजून घेत आहे आणि इथे बघू शकता शेंगदाणे आपले छान भाजून झालेले आहेत. मी हे काढून घेते आणि आता आपण यातच फोडणी देऊया. त्यासाठी मी इथे अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे. आजच्या या रेसिपीमध्ये तुम्ही जे पदार्थ खात नाहीत ते पदार्थ नाही वापरलात तरीही चालते.
जिरे इथे छान फुललेले आहेत. यात मी काही कढीपत्त्याची पाने टाकून घेते आणि पाने देखील या तेलामध्ये छान परतून घेते. यात मी अर्धा चमचा बारीक कट करून घेतलेलं आलं टाकलेलं आहे. आलं आपण छान परतून घेऊया. आता यात मी चमचाभर हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घेतलेली आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी मिक्सरमध्ये फिरवून घेतल्या आणि पेस्ट तयार करून घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही हिरवी मिरचीचे तुकडेसुद्धा वापरू शकता. इथे हिरवी मिरची मी छान परतून घेतले. यामध्ये आता आपल्याला उकडलेला आलू टाकायचा आहे. इथे मी एक मध्यम साईजचा आलू छान उकडून घेतलेला आहे. या पद्धतीने कट करून घेतलेला आहे आणि इथे आपले आलू देखील छान परतून झालेले आहेत. आता आपण यामध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे टाकून घेऊयात आणि sabudana देखील टाकून घेऊयात. आणि याच स्टेजला मी चवीपुरतं मीठ देखील टाकून घेते. इथे मी उपवासाचं मीठ वापरलेलं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि 80% sabudana आपण हे परतून घेतच वाफवून घेऊयात. झाकण ठेवून पण वाफवून घेणार आहोत, पण आपल्याला 80% sabudana हे असंच परतून घेत वाफवून घ्यायचं आहे. खूप जणांना sabudana khichdi बनवणं म्हणजे किचकट वाटतं, कारण sabudana khichdi नेहमी चिकट होत असते. पण तुम्ही या पद्धतीने एकदा sabudana khichdi बनवून बघा, हा sabudana बिलकुल चिकट होणार नाही आणि मस्त मऊसूत, लुसलुशीत आणि मोकळा असा हा sabudana तयार होतो. आता इथे मी हे झाकण ठेवून घेतले. 2 मिनिट आपण हे छान वाफवून घेऊया. इथे मी हा sabudana मस्त वाफवून घेतलेला आहे, पण तरीही आपल्याला अजून 1 मिनिट हा sabudana झाकून ठेवून वाफवून घ्यायचा आहे. सो त्यामुळे मी परत यावर झाकण ठेवते आणि अजून 1 मिनिट sabudana छान वाफवून घेते. इथे कंप्लीट 1 मिनिट झालेले आहेत. sabudana एकदम छान वाफला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. परफेक्ट असा आपला हा sabudana वाफून झालेला आहे. साबुदाण्याचा एक एक दाणा देखील इथे छान ट्रान्सपरंट झालेला आहे. वाव, मस्त खमंग असा या sabudana खिचडीचा वास येत आहे. आता आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. मी परत सांगते, खिचडी करत असताना तुम्हाला यातले काही जिन्नस चालत नसतील तर तुम्ही नाही वापरलं तरीही चालते. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. गरम गरम sabudana khichdi खायला खूप मजा येते, हो ना? माझ्या मुलांना sabudana khichdi प्रचंड आवडते. आता आपण गॅस ऑफ करून घेऊयात आणि हा sabudana khichdi एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता sabudana एकदम मोकळा लुसलुशीत झालेला आहे आणि पूर्णपणे सगळा sabudana एकदम छान वाफला गेलेला आहे.
आहे ना एकदम सोपी sabudana खिचडीची रेसिपी. सो मी बनवलेल्या या पद्धतीने मी सांगितलेल्या टिप्स वापरून एकदा sabudana khichdi नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. I hope तुम्हाला आजची ही sabudana खिचडीची रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आधी सबस्क्राईब करा. यासोबतच खाली दिलेल्या बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. धन्यवाद. जय श्रीराम.